मनसेचे नेते अमित ठाकरे यांच्या हस्ते नेरूळ येथील लोकार्पण करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नवी मुंबई महानगरपालिकेने पुन्हा एकदा कपड्याने झाकले. गेल्या चार महिन्यांपासून धूळ खात पडलेला हा पुतळा नुकताच मनसे नेते अमित ठाकरे यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. तथापि या उद्घाटनानंतर नेरूळ पोलीस ठाण्यात अमित ठाकरे यांच्यासह सत्तर जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. यानंतर रात्रीच महानगरपालिकेने उद्घाटन केलेले स्मारक पुन्हा झाकण्याची कारवाई केली आणि या घटनेमुळे शिवप्रेमींवर तीव्र नाराजगी आणि संतापाची भावना पाहायला मिळत आहे.
की जे सरकार आहे या सरकार सुद्धा छत्रपतीच्या नावाने, छत्रपती महाराजांच्या नावाने सरकार स्थापन केलेलं आहे. परंतु छत्र छत्रपती महाराजांचा पुतळा जो कित्येक वर्ष छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणून याला फक्त नामकरण होतं, इथं कुठल्याही प्रकारचा पुतळा नव्हता. अनेक आमचे मित्र असतील, आमचे इथले लोकप्रतिनिधी असतील, आणखीन आमचे इथले ग्रामस्थ असतील, जे त्या लोकांनी इथं मेहनत करून हा पुतळा इथं उभारलेला आहे. परंतु चार महिने झाले याचं पूर्ण काम होऊन सुद्धा त्या पुतळ्याचं उद्घाटन करण्यासाठी आता इथे मोदी साहेब आलेले, इकडे मुख्यमंत्री आलेले, इथे उपमुख्यमंत्री आलेले आहेत, स्थानिक इथले आमदार आहेत, इथले मंत्री आहेत, यांना पाच मिनिटं सुद्धा या पुतळ्याचं लोकार्पण करण्यासाठी वेळ मिळत नाही. ही गोष्ट आम्ही अमित साहेब ठाकरे यांच्या निदर्शनास आणून दिली. काल ज्यावेळी आमच्या शाखांची ओपनिंग होतं तेव्हा आम्ही इथं ज्यावेळी इथं आली पाहणी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की घाणेरड्या कपड्यामध्ये चार महिने झाले नुसता गुंडाळून ठेवलेला, नुसता पूर्ण त्याच्यामध्ये घाण होती पूर्ण बाहेर साईडला पूर्ण, ते साफ केले आम्ही. ब्राह्मणांना आणून विधिवत त्याची काल पूजा केली आणि लोकांसाठी ते खुलं करण्यात आलं. काल रात्री त्याला लाईट वगैरे लावून रोषणाई पण केली, परंतु परत राजकीय दबावापोटी त्याला प्रशासनाचा दबाव आला असेल प्रशासनावर आणि परत त्यांनी हे परत जे कृत्य करायचं ते कृत्य केले. त्याच्यामुळे नवी मुंबईतील अनेक नागरिक असतील आणि शिवप्रेमी असतील यांच्या भावना यामुळे दुखावलेल्या आहेत. आम्ही परत एकदा प्रशासनाला सांगतोय, या अशा गोष्टी तुम्ही राजांना बांधू शकत नाही. काल तुम्ही सत्तर लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे, पुढच्या वेळी सातशे लोकांवर गुन्हा दाखल झाला तरी आम्ही घाबरणार नाही. शिवरायांचे मावळे आहोत आम्ही. पुढच्या वेळी परत गनिमी गनिमी कावा करून ही गोष्ट आम्ही पूर्ण महाराजांचा पुतळा आम्ही नागरिकांसाठी मोकळा करणार आहोत.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.